नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गंगाधर जगताप, मल्टीप्लायर ब्रांच ऑफिस हिंगोली.
या.
तर आज अ, शेतकरी अ, हेमंत हेमंत हेमराज अ, राठोड, गाव दुर्गा सावंगी, तालुका जिल्हा हिंगोली.
हेमराज हरिभाऊ राठोड. या इकडं.
तर यांनी यांच्या आज दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी यांच्या शेताच्या प्लॉटवर आपण आलो आहे. तर यांनी आठ दिवसापूर्वी या हा केळीच्या प्लॉटला मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे. तर अ, केळीच्याच प्लॉटला न करता यांनी यांच्या दोन वर्ष झाले यांच्या शेतामध्ये कापूस, सोयाबीन सोयाबीन, हळद या सर्व पिकासाठी ते मल्टीप्लायरचा वापर करतात. तर आपण थोडक्यात शेतकऱ्यांना मल्टीप्लायरबद्दल त्यांच्या शेतामध्ये केळीला कशा प्रकारे रिझल्ट आले हे तर जाणून घेणारच आहोत. पण इतर पिकामध्ये दरवर्षीच्या उत्पन्नामध्ये वाढ होते अ, आणि रासायनिक खर्च कमी होते की नाही हे सुद्धा त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार भाऊ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. हेमराज हरिभाऊ राठोड.
तर अ, जवळपास किती वर्षापासून तुम्ही तुमच्या शेतामध्ये मल्टीप्लायर वापरताय वापरताय कोणकोणत्या पिकासाठी मल्टीप्लायरचा वापर केलाय?
आम्ही दोन वर्षापासून अं, वापरतो. हो. कापसासाठी वापरतो, केळीसाठी, हळदीसाठी, सोयाबीनसाठी.
ओ ओके. तर कापूस अ, आणि केळी अ, आणि का हळद या पिकासाठी तुम्ही वापरताय.
हो.
तर जवळपास याचा वापर कशा पद्धतीने करताय?
अं, एकरी आम्ही एक किलो वापरतो.
प- एकरी एक किलो किती दिवसासाठी वापर चालतंय?
हो, एका महिन्यासाठी.
एका महिन्याला एका एकरला एक किलो. हे कधीपासून चालू करता आणि कधीपर्यंत वापरताय?
आम्ही सर अं, चांगलं कालावधी कापूस जर बारका असला एका समजा अर्ध्या फुटाचा, तर आम्ही पाच फूट होईपर्यंत वापरतो कापूस ते मल्टीप्लायर.
हां हां हा, म्हणजे महिन्याच्या महिन्याला महिन्याच्या महिन्याला एक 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 किलो याला सतत वापरताय.
महिन्याच्या महिन्या वापरतो, एक एक किलो सतत वापरतो.
तर जवळपास आता तुम्ही या केळी पिकासाठी बी मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे.
हो.
तर जवळपास या केळी पिकाला किती दिवसापूर्वी उपयोग केला आता?
एक महिन्यापूर्वी उपयोग केला, आता दोन दिवसाला डबल टाकलेले आहे.
हां, अं, दोन दिवस झाले, एका महिन्यापूर्वी केला होता ना, दोन दिवस झालेला ड्रिचिंग करून झालेले आहेत.
हो, डबल. हो हो.
तर जवळपास या केळी पिकामध्ये काय फरक जाणवले तुम्हाला?
नाही नाही, चांगला रिझल्ट आहे सर.
अं, फरक म्हणजे काय काय वाटला?
फरक बी चांगला आहे. कलर वाढला, फुटवा वाढला, म- रुंदीकरण वाढलं झाडाचं, पानं चांगली निघली, फुटवा चांगला, वरून चांगला निघाला.
हां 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 हां. तर जवळपास हे तुम्हाला पे- केळी पिकामधील रिझल्ट आलेले आहेत.
हो
आता हे पीक तर तुम्ही निघेपर्यंत याला मल्टीप्लायरचा वापर चालूच राहणार आहे.
हो.
तर जे तुमचं कापूस आहे त्या कापसा पिकाला काय रिझल्ट आले ते?
कापसाला चांगला रिझल्ट आहे त्याचा.
गेल्या वर्षी तुम्ही जवळपास एकरी चार ते पाच किलो वापरलेला आहे.
पाच किलो वापरला आपण गेले.
तर पाच किलोमध्ये तुम्हाला एकरी समजा की एका एकरमध्ये किती क्विंटल उत्पन्न व्हायचं आणि वापरल्यानंतर किती झालं होतं?
आम्हाला पहिले एक जेव्हा वापरला नाही का आम्ही, तेव्हा आम्हाला पाच ते सहा क्विंटल कापूस व्हायचा एकरी.
हां, एका एकरमध्ये.
हे मल्टीप्लायर जेव्हा वापरतो आम्ही तेव्हा पण आम्हाला चौदा पंधरा क्विंटलचा आवरेज येतो.
हां, जवळपास तुम्हाला मल्टीप्लायर वापर केल्यामुळे तुमच्या उत्पन्नामध्ये डबलचाच फरक आहे.
डबलचा फरक आहे.
तर हे शंभर टक्के मल्टीप्लायरचे रिझल्ट तुमच्या शेतामध्ये आले आहेत.
हो.
तर इतर शेतकऱ्यासाठी काय सांगू शकता?
वापरावं समजा शेतकऱ्यांना चांगलं आहे, समजा खर्च वाचते, दुसऱ्या खर्च केल्यापेक्षा हे खर्च कमी आहे.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही जे खर्चाचा विषय केला तर तुमचा श-, श-, खर्च कमी झालाय का?
हो, शंभर टक्के खर्च कमी झाला.
शंभर टक्के झालाय. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, या शेतकऱ्यांनी जवळपास दोन वर्षापासून सोयाबीन, तूर, हरभरा, गहू काय जे त्यांच्या शेतामध्ये पिकं आहेत का त्या सर्व पिकासाठी महिन्याच्या महिन्याला एक किलो याचा वापर या शेतामध्ये करतायत. तर शेतकऱ्याचं म्हणणं आहे की शंभर टक्के मल्टीप्लायर वापरल्याने कलर येणं, वाढ होणं, फुटवा होणं, अ, तुमची फुलधारणा, व फ-, फळाची साईज, ठोकर, लांब रुंदी, अ, हे सगळ्या गोष्टी जे काय म-, शेतामध्ये रासायनिक खतामुळे होतात त्या मल्टीप्लायरनं एका प्रोडक्टमुळे होतात आणि मल्टीप्लायर वापरल्यानंतर शंभर टक्के रासायनिकचा खर्चसुद्धा कमी होतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही सांगतोय सर, पहिल्याच वर्षी मल्टीप्लायरचा वापर जर तुम्ही प्रत्येक महिन्याला एका एकरला एक किलो केला तर शंभर टक्के उत्पन्न तीस टक्के पन्नास टक्केपर्यंत वाढ होते. ते शेतकरी सांगतात की माझा पाच ते सहा सात क्विंटलचा उत्पन्न सरासरी बारा चौदापर्यंत गेलेला आहे. हे पहिल्याच वर्षीमध्ये गेलेलं आहे.
पहिल्या दिवशी.
हां, तर अधिक माहितीसाठी संपर्क करा Gangadhar Jagtap, multiplier branch office, Hingoli. आणि मल्टीप्लायर तुम्हाला ऑल इंडियामध्ये कुठेही home delivery free free delivery तुम्हाला तुमच्या घरपोच मिळून जाईल. धन्यवाद.